समजीला ते काय आहे ते?
बाई, टाकू?
काय?
प्रश्न.
हो.
आणि
अहो, टाकू नका हो.
हा.
त्या सूट घ्या ना.
आणि त्यातून रसिकांनो, खऱ्या खोट्याचा न्याय करणारे तुम्ही सुद्धा आहात बरं का. पंच हा परमेश्वर असतो. तुम्ही पालक, आम्ही बालक. माझं खरं असलं हो म्हणून सांगा, हिचं खरं असलं हो म्हणून सांगा, नाहीतर लक्षात घ्या बरं का, आपण मिशीचं मंडळ आहे, नाहीतर कुठली अपेक्षा घेऊन मागं पडू नका बरं का.
बाबा, एक काम करू, एक काम करू, एक काम करू. 50 रुपये फुली लायची, 50.
50 ना 100 ना टायानी आते हजार हजार 2-2 हजार लेतो मी, कधी बी ठोकी देतो साठी. हा बाई.
हा.
माझा पहिला प्रश्न.
हा.
अंगासी फिरता अंग, लज्जा नसे तीळ भरी. अंगासी फिरता अंग, लज्जा नसे तीळ भरी, दरीत गेला मासा तर वस्तू निघे पांढरी.
हो.
उत्तर द्या, उत्तर द्या.
मला उत्तर येत नाही, मला उत्तर येत नाही.
<laughs> शिवा भाऊ, बाई हागली.
ओ भाऊ, भरून गेला भाऊ.
साधी हागल का, म्हैस बी लाजल ना तिला.
उत्तर पण तुम्हीच द्या.
म्हणजे प्रश्न मी टाकला, उत्तर आणि रसिकाने जर हो म्हणून सांगितलं तर पहिला प्रश्न काय म्हणालो?
हो. तुम्हीच द्या. मी तुमची बायको. काय बोलले?
अंगासी फिरता अंग, लज्जा नसते तीळ भरी. बाई, स्त्री आहात, स्त्रीच्या नियमाप्रमाणे लग्न झालं असेल, काही मुलबा?
हा. झालेले. दोन मुलं आहेत.
हो म्हणा बापरे.
वा, म्हणजे तुझं लग्न झालं, दोन मुलं आहे.
हा. दोन मुलं आहेत.
बरं, आता मला असं म्हणा नाही, या पोरी लगीन पहिले व्हायलेत ना?
काय?
तोय सुदर्शन शिवा तुरे कोण बाई ना तुम्ही वय वय घेणार आहे.
कसं काय? कसं काय?
लग्न पहिले कोणी पोरं होतच का रे?
लगीन पहिले पोरे व्हायला लाग्या.
कसं काय?
तुम्ही तो बेबी टू, बेबी टू.
Baby two. आणि त्या बेबी टू मध्ये काय होत?
बेबी टू काय वस्ती, त्या बेबी टू नमना आपला तमाशा आहे.
ओ बापरे.
तुमले खात्री करा, फक्त एक मिनिट थांबा.
हा.
अरे संजो, ये रे बाबा आता. बाबा, हाय तो व्यक्ती नाही, बेबी टू पैदा असे बरं का.
हा बाबा, मी सगळे गावाला पोर म्हणते ना.
म्हणजे
बाई,
हा.
दोन मुलं आहेत, एक लहान आहे, स्त्रीच्या नियमाप्रमाणे सकाळी उठल्यानंतर मोरीमध्ये, बाथरूम मध्ये तुम्ही जरी स्नानासाठी बसलात, आंघोळीसाठी, विवस्त्र, विवस्त्र म्हणजे कुठलाच कपडा अंगावर नाही, अशा स्थितीत जर तुम्ही बाथरूमला स्नानासाठी बसला आणि तशाच जर तुमचं पाळण्यातलं मूल उठलं तर तुम्ही काय करणार?
दोन मुलं आहेत. एक मोठे. मुलाला घेणार.
राईट. अंगावर कपडा.